अंतरवाली सराटी जरांगे पाटलांचा उपोषणाचा हा चौथा दिवस आहे.
जरा तुमचं ब्लड प्रेशर हे ते तर बघूया.
प्रकृती खालावत चालली आहे. डॉक्टरांची एक टीम त्यांची तपासणी करत असताना त्यांना जरांगे पाटलांच्या प्रकृतीबद्दल त्यांनी चिंता व्यक्त केली. जरांगे पाटील आपल्या आमरण उपोषणाबद्दल ठाम आहे. पाण्याचा घोटही घेत नाही. माता भगिनी पुढे येऊन पाटलांना थोडं तरी पाणी प्यावं म्हणून विनंती करताय, पण पाटील आपल्या निर्णयावर ठाम आहेत. जरांगे पाटलांची प्रकृती खालावत चाललेली आहे. त्यांच्या प्रकृतीबद्दल इथं आलेल्या एका वृद्धाला त्यांची अवस्था पाहून अश्रू अनावर झाले. डॉक्टर हतबल होत आहेत. तब्येतीबद्दल चिंता व्यक्त करताय. सर्व मराठा समाज बांधवांचं लक्ष अंतरवाली सराटीकडे लागलं आहे.
बाबांचं.
तुमच्या तब्येतीची काळजी वाटते आम्हाला, म्हणून आम्ही आलोय.
मोबाईल मोबाईल थोडा साईडला. साईडला घ्या.
आम्हाला जर तपासणी उपचार काही करू द्या, आमचं थोडंसं ऐकावं म्हणून विनंती आहे तुम्हाला. थोडं तुमचं ब्लड प्रेशर, नाडी तर बघू द्या आम्हाला.
उपचार नाही तर फक्त तपासणी तर करू द्या. फक्त बीपी करतो आणि नाडी बघतो. काय
तिसरा दिवस आहे आज, आम्हाला तुमच्या तब्येतीची काळजी वाटते.
चौथा दिवस आहे.
नाही, तिसरा संपलाय, चौथा झाला, पण 72 तास झालेले. आणि तुमच्या आरोग्य म्हणजे मनोज पाटील.
साहेब, काहीतरी मला त्याच्या तब्येत बिघडली आता.
हो ना, ते तपासण्यासाठी त्याच्यासाठी तर आलोय ना बाबा.
ए, मोबाईल खाली घे मोबाईल. माझा.
बाबांचं बाबांचं दुःख आवरत नाहीये.
काय वारकरी संप्रदायाला प्रश्न पाहिजे होता महाराज, मी एका घंट्यात मिटीला असता.
वारकरी संप्रदायाचे लोक आहेत, आम्ही डॉक्टर आहे. आम्हाला जरांगे पाटलांची तपासणी करून जरा असं चांगले राहावं तुम्ही, अशी आमची अपेक्षा आहे. 72 तास लोटून गेले, त्यासाठी मी स्वतः आलेला आहे. सिव्हिल सर्जन म्हणून आलेला आहे मी तुम्हाला भेटायला, डॉक्टर म्हणून आलेला आहे भेटायला, तपासायला.